सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सिनेअभिनेते सयाजी शिंदे यांनी धनगाव येथे महिलांसोबत धरला भजनी ठेका. आया बायांनो कृष्णा माईला मातेसारखी सांभाळा. धनगाव तालुका पलूस येथील महिलांसोबत सिनेअभिनेते सयाजी शिंदे यांनी धरला भजनी ठेका. भजनी ठेका धरीत आयाबायांनो कृष्णा माईला मातेसारखी सांभाळा अशी भावनिक साद घातली. चला जाणूया नदीला या अभियानाअंतर्गत आयोजित पदयात्रेच्या निमित्ताने त्यांनी धनगाव तालुका पलूस येथील कृष्णा नदी परिसरास भेट देऊन पाहणी केली. हनुमान मंदिरात आयोजित कार्यक्रमात त्यांनी उपस्थित नागरिक बंधू भगिनींशी संवाद साधला. प्लास्टिकचा शक्य तितका वापर टाळा, नदीचे प्रदूषण कमी करा, मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करा असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात टाळ मृदंगांच्या साथीने सयाजी शिंदे यांनी फेर धरला. इंदुबाई कोळी, जिजाबाई साळुंखे, कमल साळुंखे, मालन निकम, कुसुम यादव, आनंदी जाधव, सुशीला यादव, जयश्री यादव, मालन पाटील, विजया साळुंखे, सुशीला हिरुगडे, वैशाली यादव, गणपती यादव, हनुमंत यादव, दशरथ साळुंखे आदी गावातील भजनी मंडळींसोबत त्यांनी टाळ मृदंगांच्या साथीने ताल धरला. डॉक्टर मनोज पाटील, अमोल पाटील, सरपंच सतपाल साळुंखे, पोलीस पाटील मनीषा मोहिते, संदीप यादव, दीपक भोसले, माणिक तावदर, अनिल साळुंखे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथल्या लोकांनी नदी वाचवली आणि वरच्या पन्नास किलोमीटर वरनं चालली तर इथं वाटच लागणार आहे ना. त्यामुळे सुधारायचं तरी कुणाकुणाला असा प्रश्न होता ना. तर पाटलांचं एक फार मला कौतुक वाटतं की त्यांनी स्वतःपासून सुरुवात केली, अमोलनी स्वतःपासून सुरुवात केली. आपण आपली स्वतःपासून सुरुवात करूया आणि शक्यतो दुसऱ्याला काही शिकवतच नको बसूया. आपलं आपण करत जायचं, राहायचं आनंदात आणि जीवन आपलं आनंदात घालवलं पाहिजे ना. फक्त आपल्याला फसवणाऱ्या लोकांपासून लांब राहायचं एवढं तर कळतं ना आपल्याला कोण नेमकं फसवतंय. आणि ती आपल्या घरातली पण माणसं असू शकते, आपला नवरा असू शकतो, आपला भाऊ असू शकतो, आपला मामा असू शकतो. कारण तो कुठेतरी पैसे घेतो, तो बसतो ढाब्यावर, तिथं मारतो क्वार्टर सांगतो, तू सांग की तेवढी पन्नास मतं मला पाहिजे. त्याने दुकानच काढलं पन्नास मताचं, ठेला काढल्यासारखा आपला काढतोय आणि सगळ्यांना फिरवतोय, ही एवढी मतं मी तुम्हाला द्यायला होतो. मग तो त्याच्यावर पैसे खातो, तो त्याच्यावरून पैसे खातो. इथं आपला सगळा नुकसान झालं. तेवढं जर आपण सावध राहूया आणि बदलण्याचा प्रयत्न करूया आणि आपल्यापासून आपण सुरुवात करूया, एवढंच आपल्या हातात काम आहे.